यंदाची मकर संक्रांत सामान्य नाही. तब्बल तेवीस वर्षांनंतर एक असा दुर्मिळ योग जुळून येतोय जो तुमचा नशीब पालटवू शकतो. पण मित्रांनो, तुमची रास कोणती आहे? कारण चुकीचं दान केल्यास पुण्याऐवजी अडचणी वाढू शकतात. आज आपण पाहणार आहोत तुमच्या राशीनुसार नेमकं काय दान करावं, यंदाचा शुभ मुहूर्त कोणता आणि नशिबाची साथ मिळवण्यासाठी काय टाळावं. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण तुमची एक छोटी कृती तुमचं पूर्ण वर्ष समृद्ध करू शकते. मकर संक्रांतीचं महत्त्व. मित्रांनो, मकर संक्रांत म्हणजे केवळ तिळगुळ खाण्याचा सण नाही, तर हा ऊर्जा बदलाचा मोठा दिवस आहे. चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतील आणि खऱ्या अर्थाने उत्तरायणाला सुरुवात होईल. शास्त्रात याला देवांचा दिवस म्हटलं जातं. या दिवशी केलेलं दान शंभर पटीने फळ देतं. म्हणूनच आपल्या पूर्वजांनी सांगितलंय की संक्रांतीला दान केल्याशिवाय दिवस पूर्ण होत नाही. राशीनुसार दान. जर तुमची रास मेष असेल तर मकर संक्रांतीला तीळ, गूळ, खजूर किंवा धान्याचं दान करा. यामुळे जीवनात ऊर्जा, आत्मविश्वास आणि यश वाढतं. वृषभ राशी असणाऱ्यांनी पांढरं वस्त्र, दूध, दही किंवा तांदूळ दान करावेत. हे दान आर्थिक स्थैर्य आणि घरात सुख आणतं. मिथुन राशी असल्यास धान्य, खिचडी किंवा गरजू लोकांना उबदार वस्त्र दान करा. यामुळे मानसिक शांती आणि बुद्धी स्थिर राहते. कर्क राशीच्या लोकांनी दूध, तूप, पांढरे तीळ किंवा चांदीची छोटी वस्तू दान करावी. हे दान भावनिक ताण कमी करतं. सिंह राशी असणाऱ्यांनी लाल वस्त्र, गूळ, मसूर डाळ किंवा गोड पदार्थ दान करावेत. यामुळे मान, प्रतिष्ठा आणि आत्मबल वाढतं. कन्या राशीसाठी धान्य, खिचडी किंवा कंबळदान शुभ मानलं जातं. आरोग्य आणि कामात स्थिरता मिळते. तुला राशी असणाऱ्यांनी पांढरे कपडे, साखर किंवा फळांचं दान करावं. नात्यांमध्ये समतोल आणि गोडवा वाढतो. वृश्चिक राशीसाठी तिळगुळ, उबदार कपडे किंवा धान्यदान फार फलदायी ठरतं. नकारात्मकता दूर होते. धनुराशी असणाऱ्यांनी पिवळे कपडे, हळद किंवा पिवळे धान्यदान करावं. ज्ञान, भाग्य आणि आध्यात्मिक प्रगती मिळते. मकर राशी असल्यास काळे तीळ, कंबळ किंवा गरजू व्यक्तीस मदत करा. हे दान शनिदोष शांत करतं. कुंभ राशीसाठी उबदार कपडे, कंबळ किंवा काळ्या वस्तू दान करणं शुभ. समाजात मान सन्मान वाढतो. आणि मीन राशी असणाऱ्यांनी गोड पदार्थ, धान्य किंवा वस्त्र दान करावं. आध्यात्मिक समाधान आणि मनशांती मिळते. मित्रांनो, तुमची रास कोणतीही असली तरी एक गोष्ट लक्षात ठेवा, तीळ, गूळ आणि अन्नदान हे संक्रांतीला सर्वोच्च मानलं जातं. दानाचं मोल हे पैशात नसतं, तर तुमच्या शुद्ध भावनेत असतं. तर यंदाची संक्रांत फक्त साजरी करू नका, तर ती जीवन बदलण्याची एक संधी म्हणून स्वीकारा. सूर्यदेवाला मनापासून धन्यवाद द्या आणि गरिबांच्या चेहऱ्यावर हसू फुलवा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? कमेंटमध्ये तुमची रास नक्की लिहा आणि सांगा तुम्ही यंदा काय दान करणार आहात. हा व्हिडिओ तुमच्या फॅमिली ग्रुपवर नक्की शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या गोड शुभेच्छा.